रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सर्वांना माझा नमस्कार. मंडळी, आज आहे आषाढी एकादशी. आषाढ महिना हिंदू पंचांगानुसार वर्षातील चौथा महिना. पावसाळ्याची सुरुवात, धार्मिक महत्त्व तसेच उपवास भक्ती याच आषाढ महिन्यापासून सुरू होते. रामकृष्ण हरी. सर्व माऊलींना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, सध्या आमच्या विरारमध्ये खूप पाऊस पडतोय. हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. त्यामुळे आज आपणाला विठू माऊलींच्या मंदिरात जाणे शक्य नाही. त्यामुळे आज दिदू व शार्वीने घरीच विठू माऊलींची पूजा केली व दर्शन घेतले. मंडळी, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
रामकृष्ण हरी माऊलींना आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आपण देव बाप्पाची पूजा करूया.
मंडळी, भगवान विठ्ठल यांची विशेष पूजा याच महिन्यात केली जाते. लाखो वारकरी पायी चालत आपल्या माऊलींच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. आषाढ शुद्ध एकादशी हाच तो ज्या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांच्या पालख्या पंढरपूरच्या वाटेवरती अखंड चालत असतात. पंढरपूरमध्ये पोहोचले की सर्वात आधी चंद्रभागा नदीत स्नान करून भक्त पुंडलिक यांचे दर्शन करून रामकृष्ण हरी म्हणत पांडुरंगाच्या दर्शनी निघून जातात. मंडळी, दिदू व शार्वीने विठू माऊलींची पूजा करून छान असे दर्शन घेतले व आता दिदू आषाढी एकादशी निमित्त छोटेसे भक्तिगीत गाणार आहे.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. धुमधुमली पंढरी, धुमधुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
आज आहे आषाढी एकादशी, म्हणजेच घरात सर्वांचे उपवास. त्यामुळे आपल्याही घरात उपवास स्पेशल अशी साबुदाणा खिचडी बनवायची चालू आहे.
मंडळी, कसा वाटला ब्लॉग व तुमचे विठू माऊलींचे दर्शन कसे झाले नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. या फराळी करायला. मंडळी, परत एकदा सर्वांना रामकृष्ण हरी.
हरी.
सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.